नमस्कार. कल्पना करा, एका प्राचीन ग्रंथसंग्रहात एक कथा असायला हवी, पण ती तिथे नाहीये. मग ती गेली कुठे? आज आपण अशाच एका हरवलेल्या कथेच्या प्रकरणाचा शोध घेणार आहोत. एक असं रहस्य जे जुन्या पुस्तकांच्या पानांमध्ये दडलेलं आहे. विचार करा, जेव्हा एखादी गोष्ट जिथे असायला पाहिजे तिथे नसते, तेव्हा काय होतं? हे काही साधंसुधं कोडं नाहीये बरं का. तर यातून आपल्याला एका प्राचीन ग्रंथाच्या गुंतागुंतीच्या रचनेबद्दल काहीतरी महत्त्वाचं कळणार आहे.
तर आपला तपास सुरू होतोय जातक कथांपासून. ह्या कथा म्हणजे गौतम Buddha आंच्या पूर्वजन्माच्या गोष्टी आहेत आणि ह्यातल्याच एका विशिष्ट नोंदीवर म्हणजे क्रमांक एकशे सत्तरवर आपलं लक्ष आहे.
आता बघा, यादीत अगदी स्पष्ट लिहिलंय, नोंद क्रमांक एकशे सत्तर, काकंतक जातक. एकदम सरळ सोट वाटतंय, बरोबर? पण खरी गंमत तर इथेच सुरू होते. पण होतं काय की त्या नोंदीमध्ये कथाच नाहीये. तिथे फक्त एक ओळ लिहिलेली आहे, ही काकंत कथा खाली महाउम्मग्ग कथेमध्ये दिली जाईल. म्हणजे आपली गोष्ट हरवलेली नाहीये, फक्त तिची जागा बदलली आहे. आणि हाच आपल्या तपासाचा पहिला धागा आहे. चला तर मग आता एखाद्या डिटेक्टिव्हसारखा या प्रकरणाच्या मुळाशी जाऊया. आपला पहिला सुगावा काय आहे? तर त्या सूचनेत दिलेलं नाव, महाउमग्घ कथा. आपला पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा सुगावा, महामग कथा. आपल्याला असं सांगितलं गेलंय की आपली हरवलेली कथा इथेच कुठेतरी दडलेली आहे. आता जरा बारकाईने बघूया. त्या नावाच्या पुढे एक छोटंसं चिन्ह आहे, एक तळटीप, ज्याला आपण फुटनोट म्हणतो. आणि अशा छोट्या छोट्या गोष्टीच कधीकधी खूप महत्त्वाच्या ठरतात. आता तळटीप म्हणजे काय? सोप्पं आहे. पानाच्या खाली दिलेली एक छोटीशी माहिती, जी मुख्य मजकुराबद्दल काहीतरी जास्त सांगते. अभ्यासकांसाठी तर हे एक महत्त्वाचं साधन आहेच, पण आपल्या या रहस्यात तर याची भूमिका खूपच मोठी आहे. आणि ही तळटीप आपल्याला एक जबरदस्त क्लू देते. वेस्टरगार्डच्या सूचीमधील क्रमांक पाचशे अडतीस. आता बघा गंमत. आपल्याकडे आता दोन नंबर आहेत, एकशे सत्तर आणि पाचशे अडतीस, आणि एक नवीन नाव, वेस्टरगार्ड. हे प्रकरण आता अजूनच इंटरेस्टिंग होत चाललंय.
ओके, तर आता आपल्याकडे सगळे सुगावे गोळा झाले आहेत. आता वेळ आली आहे हे सगळे तुकडे एकत्र जोडून हे कोडं सोडवायची.
हे बघा, एका बाजूला आहे आपल्या कथेची मूळ नोंद नंबर वन सेव्हन्टी आणि दुसऱ्या बाजूला तळटीपेतून मिळालेला संदर्भ नंबर फाईव्ह थर्टी एट. या दोन आकड्यांमध्ये नक्की काय संबंध आहे? चला, आता हे सगळं एकत्र मांडून बघूया, म्हणजे कोडं कसं सुटतंय ते लक्षात येईल. स्टेप वन, आपण कथा नंबर एकशे सत्तर म्हणजे काकंतक जातक शोधायला लागलो. स्टेप टू, त्या नोंदीने आपल्याला एका दुसऱ्याच कथेकडे पाठवलं, महाउम्मग्ग कथेकडे. स्टेप थ्री, तळटीपेमुळे आपल्याला कळलं की ही महाउम्मग्ग कथा म्हणजे दुसरं तिसरं काही नसून वेस्टगार्डच्या यादीतला नंबर पाचशे अडोतीस आहे. आणि मग येतो निष्कर्ष.
म्हणजे काय, तर आपली कथा नंबर एकशे सत्तर ही खरं तर एक छोटी गोष्ट आहे, जी नंबर पाचशे अडोतीस या भल्या मोठ्या कथेच्या आत सांगितली गेलेली आहे. सापडली की नाही आपली हरवलेली कथा?
आणि बघा, यातून काय स्पष्ट होतं? ही काहीतरी चूक वगैरे नाहीये. ही एक पद्धत आहे, कथेच्या आत कथा सांगण्याची. म्हणजे कसं, एखाद्या मोठ्या बॉक्समध्ये एक छोटा बॉक्स असतो ना, अगदी तसंच. या सगळ्या प्रकरणात कोण कोण सामील आहे हे पाहिलं की सगळं चित्र एकदम स्पष्ट होतं. बघा, काकंतक जातक ही आपली हरवलेली कथा. महाउम्मग्ग कथा हे ते मोठं पात्र ज्याच्या पोटात ही कथा दडलेली आहे. आणि मग आहेत राऊज आणि वेस्टगार्ड सारखे अभ्यासक, ज्यांच्या कामामुळे ही गुंतागुंतीची रचना आपल्यापर्यंत पोहोचली. म्हणजे ही सिस्टम चुकून नाही, तर मुद्दामहून विचारपूर्वक बनवलेली आहे.
तर मग ह्या सगळ्यामधून आपण काय शिकलो? हेच की कधीकधी एक रिकामी जागासुद्धा खूप काही सांगून जाते. ती फक्त एक रिकामी नोंद नाहीये, तर ती आपल्याला पडद्यामागे चाललेल्या कामाची एक झलक देते. अनुवाद, सूचीकरण या सगळ्या किचकट प्रक्रियेमुळेच तर हे प्राचीन ज्ञान आज आपल्यापर्यंत पोहोचलं आहे.
आणि हाच विचार आपल्याला एका शेवटच्या प्रश्नाकडे घेऊन जातो, की अशा तळटीपांमध्ये अजून कोणकोणती रहस्य दडलेली असतील. त्यामुळे पुढच्या वेळी जेव्हा एखादं पुस्तक हातात घ्याल, तेव्हा त्या पानांच्या तळाशी असलेल्या लहान अक्षरांकडे दुर्लक्ष करू नका. काय सांगावं, तिथेही एखादी नवीन कहाणी आपल्या शोधाची वाट बघत असेल.